नमस्कार सर.
हां, नमस्ते.
सर, तुमची माहिती द्या ना.
हां, माझं नाव श्री साहेबराव बाळासाहेब निंबाळकर, मुक्काम पोस्ट कुरवली, तालुका फलटण, जिल्हा सातारा, पोस्ट वाठार निंबाळकर.
ओके. ओके. सर, आज आपण पोल्ट्री फार्मवरती आहे. पहिली गोष्ट, हे करार पद्धतीवर आहे का ओपनमध्ये आहे?
करार पद्धतीवर आहे.
करार पद्धतीवर आहे.
हो.
हे आपण जे शेड बघतोय, हे शेड किती बाय कितीचं आहे सर?
हं. हे शेड आपलं 260 बाय 28चं आहे.
260 बाय 28.
28.
ओके. आणि याच्यामध्ये किती पक्षी बसतात सर?
साधारण 4,500 ते 5,000च्या आसपास येतात. 1.4 किंवा 1.5नं सीजनेनुसार पक्षी पडतात.
ओके. आणि आत्ता सध्या किती पक्षी आहेत आपल्याकडे?
आता आपल्याकडे 4,500 आहेत एका फार्ममध्ये.
4,500 पक्षी आहेत. आणि आपण कधीपासून हे पोल्ट्री फार्मिंग करतोय?
ह्या व्यवसायात मी 12 ते 13 वर्ष झालं आहे.
12-13 वर्ष झाला. आणि सुरुवातीपासून करार पद्धतीवरच करताय की ओपन?
सुरुवातीपासून करार पद्धतीवरच आहे.
करार पद्धतीवर. पोल्ट्री फार्मिंगमध्ये सर असं काय आहे की म्हणजे ओपनमध्ये का नाही करू शकत आपण?
ओपनमध्ये काय आहे, मार्केट कमी जास्त पद्धतीत कधी काय होऊ शकतं.
बरोबर.
दुसरी गोष्ट की व्हायरल, की आता ह्या दिवसात व्हायरल खूप राहतात पक्ष्यांना, रिस्क राहत हा गरमीच्या सीझनला.
गरमीच्या सीझनमध्ये. हं.
त्याच्यामुळं आणि मार्केटिंग आपल्या हातात नाही आहे. स्वतः केलं तर खूप बिझनेसमध्ये पैसा आहे, नाही असं नाही, पण लॉसेस बी त्याच प्रमाणात येऊ शकतात.
बरोबर. मोठ्या प्रमाणात.
हां, आता मार्केट 110 120 आहे आणि मॅनेजमेंट खर्च एक साधारण 70 ते 80 रुपये येतो.
हं. हं.
10 ते 20 रुपये राहिले तर खूप पैसे मिळतात.
ओके.
पण कंपनीशी आपण केलं तर नो टेन्शन, नो काय, कमी पैसे, कमी त्रास, कंटिन्युटी चालू.
हं. हं.
हां, त्याच्यामुळं ह्यामध्ये आम्ही हेच चालू ठेवलेले आहे.
कंटिन्युटी चालेल. ओके.
शेतीला पूरक व्यवसाय हा योग्य आहे.
हं. म्हणजे हा आपण जोडधंदा म्हणून करतोय.
हा जोडधंदा म्हणून करतो.
ओके. ओपनमध्ये तुम्ही जसं सांगितलं की इन्कम आहे भरपूर, पण जर समजा कधी काय प्रॉब्लेम आला किंवा आजार काय आला, तर लॉसेस पण त्याप्रमाणेच, त्याच प्रमाणात लॉसेस.
आहे. हा, त्याच प्रमाणात राहतात. अख्खं पूर्ण शेड झोपलं जातं.
हां. अंदाजे एक बॅच जर ओपनमध्ये काढायची असेल तर हे 4,000 तुम्ही काय जे बोलले ना, 4-4,500.
4,000 पक्षाची मिनिमम आपण केली तरी साधारणतः 9 ते 10 लाख रुपये खर्च येईल, 10 लाखाच्या आसपास.
हां. हां. 9 ते 10 लाख.
10 लाख एक लमसम सांगतोय मी, ॲक्युरेट नाही.
त्यात पण आपली मार्केटमध्ये ओळख असली पाहिजे.
हा, मार्केटिंगमध्ये कसं होतं आता ऐका, ठीक आहे, आता मी एक जुना झालो आहे, माझं मार्केटला थोडं मुंबई प्रमाण किंवा आहेत, ठीक आहे, पण तेवढ्या मार्केटला काय होतं, समजा आपण पुढल्या ट्रेडरला द्यायचं म्हणलं तर मायनसमध्ये माल द्यावा लागतो.
हं. हं. हं.
आज 110 आलं तर ते 100नं मागतात, पण नाही दिलं कॉस्टिंग काय मॉर्टलिटी वाढली, 100नं 110नं गेला तर पक्षी पैसे होऊन जातात, नाही असं नाही, पण ती कंटिन्युटी राहत नाही आपल्याकडे.
हं, हं, हं. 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 हं, हं. ओके.
म्हणजे यामुळे जर नवीन कोणी स्टार्ट करत असेल किंवा
तर आपलं कंपनीशी करार छान, किंवा छोट्याशा प्रमाणात केलं 1000-500 आणि त्यातून पुढे गेला तर 100% यशस्वी होऊ शकतो.
करार केलेलाच बरं. ओके. हं, हं. हं, हं. पण 1500ची ओपन बोलताय की कॉन्ट्रॅक्ट बोलताय?
नाही, ओपनमध्ये जायचं असेल तर आणि कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये कमीत कमी 3000 पक्षापासून सुरुवात करते कंपनी.
तर 1500ने स्टार्ट. अच्छा, कंपनी कमी नाही घेत 3000 रुपये.
हां, त्याच्या आत घेत नाही. त्यांचं ट्रॅव्हलिंग वगैरे सगळ्या गोष्टी वेगळ्या राहतात ना.
हं, हं, हं.
2000 पक्षात कोण राहणार आहे?
ओके. तुम्ही सांगितलंत की सर तुमचा याच्यात अनुभव 10-12 वर्षाचा आहे.
6 वर्ष झाले.
तर हे शेड सुरुवात कधीपासून केली आपण?
2000 साधारण 10 वर्षे, 2010ला बांधकाम माझं पूर्ण झालं आणि
10ला, बरोबर. पूर्ण झालेलं आहे. हे आपण शेड जे बघतोय ते किती अंदाजे खर्च आला होता याला?
त्या काळी 7 लाख रुपये आला असेल मिनिमम.
2010ला 7 लाख रुपये, 4500 पक्षी बसतायत.
7 लाख रुपये. हो,
आत्ता जर आपण हेच कन्स्ट्रक्शन करायला गेलो तर
15 लाखाच्या आसपास जात आहे.
15 लाख, 4-5 हजार पक्षी बसतील फक्त.
हो हो, 5000 स्क्वेअर फूट, 5000 स्क्वेअर फूटला मिनिमम आता बरेच जण करतात, 14 ते 15 लाख रुपये जातात कसेही.
हं, हं. 14-15 लाख रुपये. हं, हं, हं. ह्याच्यासाठी जर मला शेड बांधायचं आहे आता, तर गव्हर्नमेंट किंवा बँक काही लोन देतं का?
हां, लोन देतात की आता अण्णासाहेब आर्थिक महामंडळ ओपनसाठी, बाकी प्रत्येक महामंडळ आहे त्याच्यातून तारण आपण द्यावंच लागते.
हां, हां. हं,
एक साधारण 15 लाखापर्यंत लोन होतं आहे.
हं. अच्छा.
हां,
15 लाख रुपयापर्यंत लोन बसतं.
होतं आहे, चालू आहे.
हं, हं, हं.
आम्ही पण लोन केली ती ते फेडून ह्याला सबसिडी पण मिळालेली आहे पूर्वी.
हं. ओके.
आता सबसिड्या बंद झालेल्या आहेत, दुसऱ्या शेडला माझ्या मिळालेली नाही, ह्या शेडला मिळालेली आहे का माझ्या सबसिडी.
पूर्वी बंद झाली. नाही मिळाली. अच्छा. हं, हं. हं, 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 हं. ओके. आत्ता आपण जो पक्षी बघतोय सर, हा किती दिवसाचा आहे?
हां, हा 11 दिवसाचा पक्षी आहे.
11 दिवसाचा आहे. ओके. 11 दिवसाचा पक्षी, मला ह्याचा एक कार्यकाल सांगा ना, म्हणजे फार्मवरती आल्यापासून जायपासून.
पहिल्या दिवशी तिथून निघतो पक्षी, अंड्यातून बाहेर निघाला की आमच्याकडे येतो.
हं. हं, हं, हं.
पण त्याचं एकदम ब्रुडिंग काळ आहे ना, तो आम्हाला खूप असा एकदम नाजूक एकदम.
तुम्ही बोलले की अंड्यातून बाहेर आला की आपल्याकडे येतो. आपल्याकडे जेव्हा आला तेव्हा त्याचं काय वजनाचं हे असतं का सर?
हा तिथं हां वजनाचा असतो एक साधारण 30 ते 50 ग्रॅमपर्यंत पक्षी असतो तो.
30 ते 50 ग्राम.
50 ग्रॅम. आता त्याची अंड्याची क्वालिटी कंपनीने किंवा जिथून ह्याची रिण कशी वापरली, ब्रीड कसं आहे त्याच्यानुसार येतो.
हं,
आमच्याकडे छोटा आला तर त्याची मॉर्टलिटी प्रमाण राहतं.
हं,
एक साधारण 40 ग्रॅमच्या पुढे 45 असेल तर पक्षी स्ट्रॉंग राहतो, मॉर्टलिटी कमी होते.
हं.
ब्रुडिंग काळ उन्हाळ्यामध्ये काही एवढे रिस्क राहत नाही आहे, पण थंडी आणि पावसामध्ये खूप त्याची काळजी भयानक घ्यावी लागते.
हं, हं, हं.
एक 8 दिवस हा पाऊस, थंडी चालत नाही आहे.
थंडी आणि पावसाळ्यामध्ये.
ब्रुडिंग काळात काय गरमी लागते त्याला एकदम खूप.
हं, हं, हं.
कोळसा, बॅलर, हिटचे, मरकुरी किंवा गॅस ब्रुडर हे वापरलं जातं.
हं. हं, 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 हं. ग्रास जास्त करून ह्याच्यात वापरलं जातं आहे.
वापरलं जातं.
आपण पहिल्या दिवसाच्या ह्याच्यावर होतो. अंड्यापासून पक्षी आपल्या फार्मवरती आला, एक 30 ते 40 ग्राम त्याचं वजन असतं.
हा फार्म. हां,
आल्यानंतर काय काय हे करावं लागतं सर?
आल्यानंतर पहिल्या दिवशी गुळ पाणी, ग्लुकांडी आणि पेपरवरती खाद्य असतं.
गुळ पाणी ठेवावं लागतं. अच्छा. हो, खाद्य आपल्याला हे सगळं कंपनीच पुरवते.
कंपनी पुरवते.
ओके.
ओके. पुढे सर त्याच्यामध्ये?
तर त्याच्यामध्ये दुसरा तिसरा दिवस की मग त्याची जागा वाढवायची, छोटी भांडी लावायची, ड्रिंकर, छोटे फीडर, पाण्याची, म्हणजे 3 दिवसाला 3 दिवसाला चेंजेस होतात.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं.
8 दिवस त्याचा काळ राहतो एकदम.
हं.
मग ते असे मोठ्या प्रमाणात असे वाढवत वाढवत जायचं.
हं, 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 हं.
आणि मेंटेन हवा कशी काय, पडदे खाली वर घेणे, थंडी, वारं, ऊन, त्यानुसार त्याचे सगळ्या गोष्टी केल्या जातात.
हं. हं, हं, हं. ओके.
आणि 10 दिवसाच्या पुढं शेडमध्ये तो हळूहळू वाढवला जातो 15 ते 16 दिवसात.
हं. हं.
उन्हाळ्यामध्ये 12 ते 14 दिवसात, थंडीमध्ये साधारण 16 ते 17 दिवसात, 18 दिवसापर्यंत आम्ही शेड पूर्ण दिलं जातं.
पूर्ण दिलं जातं, जागा दिली जाते त्याला.
हां, परत 7व्या दिवशी त्याला लसीकरण दिलं जातं डोळ्यातून, 12व्या दिवशी पाण्यातून दिलं जातं, परत 20व्या दिवशी पाण्यातून दिलं जातं.
हं, हं. हं. ओके. 3 लसीकरण.
3 लसीकरण कंटिन्यू दिलं की त्याला RD, CRD किंवा व्हायरल जे असतात ते येत नाहीत.
हं. हं, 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 हं.
ते बहुतेक व्यवस्थित केलं तर काहीच प्रॉब्लेम येत नाही.
बरोबर. आता हे तुम्ही त्याचं जागा कशी द्यायची, किती दिवसाने, कुठल्या सीझनमध्ये जागा किती दिवसाने द्यायची ते
सीझननुसार हा गरमीचे दिवस आहेत. आत्ता माझे 10 दिवस आहे, आत्ता 12व्या दिवशी पूर्ण शेड पाहिजे, पण अजून दिलेलं नाही.
पूर्ण.
मी पाऊण टक्के एक <clears throat> 75% दिलेलं आहे. 2 दिवसात देऊन टाकायचं पूर्ण.
हं, हं, हं. ओके.
आणि ह्या पक्षाचं कसं आहे, ही पक्षी एक कॉब आहे.
हं.
रॉसला जेवढी जागा कमी असेल तेवढा तो जास्त वजन घेतो.
वजन घेतो.
हां, त्याला जास्त जागा देत नाही.
ओके.
तो 25 दिवसापर्यंत दाबून ठेवतो आम्ही रॉस.
देत नाही. ओके.
मी सगुणात बी काम केलं आहे, म्हणजे रॉसमध्ये आणि कॉबमध्येही काम केलेलं आहे.
हां. कॉब. हं, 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 हं. ओके. म्हणजे तुम्ही सांगितलंत की कुठल्या सीझनमध्ये जागा पूर्ण द्यायला, कुठल्या सीझनमध्ये किती जागा किती दिवसात त्याला पूर्ण जागा द्यायची हे तुम्ही एक्सप्लेन केलं.
हां, बरोबर बरोबर. हां,
आणि त्याच्यानंतर आपल्याला एक लसीकरण कुठल्या कुठल्या दिवशी द्यायचं हे पण तुम्ही सांगितलं. लसीकरण देण्यासाठी आपल्याला द्यावं लागतं का कंपनीचा माणूस येतो द्यायला?
नाही, स्वतः स्वतः कंपनी आपल्याला ते आणून पोच सगळे देते लसी. हा लस.
औषधं कंपनी देते, विकत आपल्याला काय आणायचं नाही.
आणि मग ते आपण ड्रॉप वगैरे काही नाही, ते आपण स्वतः लेबर लावून करून घ्यायचं.
हां, लेबर लावून करून घ्यायचं.
करून घ्यायचं.
ओके.
संध्याकाळचं लसीकरण असतं थंड वातावरणामध्ये, हां, दिवसा अजिबात नाही.
संध्याकाळचंच करायचं लसीकरण. ओके. म्हणजे आताच आपण एक 20-21 दिवसापर्यंत तुम्ही मला त्याचं लसीकरण सांगितलं. हा लॉट जसं आपण बोलतो की पहिल्या दिवशी आला, त्याला आपण ब्रुडिंग केली. ब्रुडिंग केल्यानंतर एक 10 दिवस झाल्यानंतर थोडा कामाचा ताण थोडा कमी होतो आपला.
कमी होतो एक साधारणतः 10 दिवस थोडा, पण शेवट परत काम वाढतं.
हां. हं, हं, हं.
खाद्य, रॅकिंग, त्याचं भांड्याचं नियोजन, पाणी खाली सांडून द्यायचं नाही ह्याच्यातून, त्याची लेवल, टेम्परेचर मेंटेन ठेवणं,
हं, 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 हं. हं. बरोबर, बरोबर. हं, हं, हं. हं. ओके.
सगळ्या गोष्टी राहतात.
हं, हं, हं.
त्यानुसार सगळं एक 40 ते 42 दिवस खूप काळजी, शेवटच्या एक पिरियड खूप काळजी घ्यावी लागते त्याच्यावर.
हं. शेवटचे.
हां
ओके. म्हणजे एक अंदाजे आता तुमचा एक 10-12 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
हां,
ह्याच्यामध्ये किती दिवसामध्ये कंपनी हे उचलतात?
40 ते 45 दिवसामध्ये.
40 ते
कंपनी आता कसं आहे, प्रत्येक कंपनीचं वेगळं आहे. काही कंपनी 40 दिवसाच्या आत जातात, काही कंपन्या 45 ते 50 दिवस पण लावतात.
वेगवेगळे. हं.
आता काय मार्केटचे प्रॉब्लेम झाले, कंपन्या उचलत नाहीत, हे पण प्रॉब्लेम आहे शेतकऱ्यांना.
50 दिवस, 50 उचलत. हं. बरं.
म्हणजे कसं आहे, सगळं ज्या गोष्टी कंपनीच करू शकते.
हं, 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 हं.
काही कंपन्या लगेच फास्टमध्ये घेऊन जातात, 35 2 किलोला घेऊन जातात, काही कंपनी 3 किलोपर्यंत ठेवतात.
हं. हं. हं, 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 हं.
मग त्यातून जर पक्ष्यांनी धोका दिला तर पूर्ण लॉस जाऊ शकतो. जर पक्षी व्यवस्थित राहिला तर पैसे मिळतात.
पैसे होतात चांगले. ओके. जसं तुम्ही सांगितलं की ते 40 ते 45 दिवसामध्ये पूर्ण लॉट निघून जातो. याच्यात महत्त्वाचे पहिल्याचे 10 दिवस आणि शेवटचे दिवस महत्त्वाचे असतात.
हां.
रॅकिंग करणं, खाद्य त्यांना टाईम टू टाईम देणं, पाण्याची भांडी धुणं, स्वच्छ.
हां. स्वच्छ साफ हां.
ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय तुम्हाला वाटतंय का ह्याच्या व्यतिरिक्त?
दुसरं म्हणजे काय, थोडं स्प्रे वगैरे घ्यावं लागतात बाहेरून आतून, व्हायरलची काळजी.
हं. हं, हं. हं, हं, हं.
ह्या काळज्या घेतल्या की काही प्रॉब्लेम येत नाही.
हं. हं, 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 हं.
एक स्प्रे असतो 8 दिवसातून, 4 दिवसातून एक स्प्रे घेतो आम्ही, सर्दी येऊ नये किंवा बाहेरचे काही बाबा त्याच्यावर अटॅक होऊ नये.
हं, हं. हां. हं, हं. हं. आता बरेच लोकं म्हणतात, की पोल्ट्री फार्म म्हणजे वास भरपूर येतो किंवा माशांचा प्रॉब्लेम असतो.
हा माशाचा बरोबर ह्या सीझन.
आता इथे मी मला वाटतं गेल्या 1 तास मी इथे आहे. माशा माशा दिसते आपल्या माशा बिलकुल एवढ्या दिसल्या नाहीत आणि दुसरा वास तर वास पण येत नाही. तर हे आत्ता कितवा दिवस आहे बोलले तुम्ही?
11वा दिवस आहे.
11वा दिवस आहे. ह्याच्यामुळे हे आहे का?
कसं असतंय हे बरोबर आहे, छोट्यापणी कमी वास येतो, पण मॅनेजमेंट ओके व्यवस्थित असेल, त्याचं रॅकिंग, त्याच्यामध्ये साधारण आपल्याकडं चुना असतो, चुन्याची ही मिळते पेस्ट, ती टाकली आणि व्यवस्थित मग भांडी गळून दिली नाहीत, भांडी पाणी सांडून नाही दिलं ना, कसलाही वास येत नाही.
हां. हं. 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 हं, हं, हं. ओके.
थोडा स्मेल येईल, जास्त येणार नाही.
हं. पण आता तर काय बिलकुलच स्मेल बिलकुलच स्मेल येत नाही.
व्यवस्थित अजिबात नाही. तुम्ही परत 40 दिवसांनी आला, व्यवस्थितपणा असेल तर तुम्हाला स्मेल येणार नाही.
हां. येणार नाही. आणि माशी?
माशीचं कसं असतं, आता सीझन चालू आहे, माशीला व्यवस्थित व्यवस्थापन, आम्ही माशीला औषध स्प्रे असतोय, पावडर आहेत, स्वतः विकत आणतो आम्ही, कंपनी दिली दिली काय त्याचा विचार करत नाही, पण स्वतः आम्ही इथं असतो, त्यामुळे त्याची काळजी खूप घेतो.
हां. हां, हां. अच्छा. हं. हं. स्वतः तुम्ही.
आंब्याचा सीझनला माशी येतीच, आता माशांचा सीझन आहे, पण तरी पण आम्ही खूप काळजी घेतो.
हां, हां, हां. बरोबर. नाही तरी माशी दिसतच नाही म्हणून विचार.
नाही, प्रमाण कमी आहे.
हां, हां.
रात्रीचा आम्ही स्प्रे घेतो.
पावसाळ्यात कसं असतंय वास आणि माशांचं?
पावसाळ्यात पण माशांचं प्रमाण येतं, नाही असं नाही, पण आम्ही स्प्रे घेतो, त्यामुळं 2 दिवसाला स्प्रे असतो.
हं, हं. हं, हं, हं.
माशी पडदे आहेत ना, पडद्यावर माशांचं हे होतं, किंवा हे दोरी आहे, दोरीवर अंडी घालतात काही माशी, ह्याच्यावर अंडी त्यांचे येतात, मग आम्ही संध्याकाळी ह्याच्यावर स्प्रे घेतो.
हं. हं. ह्याच्यावर होतं. हां. हां, हां. बरोबर. ओके. त्याच्यामुळे काय पक्ष्यांना त्रास नाही?
नाही, काही नाही, काही नाही, पक्षाला कसलंच नाही.
अच्छा. ओके. ह्याच्यात हं, हं, हं.
फॉर्मेलिंग वगैरे आम्ही फाईट बाहेरून मारतो, माशांची पावडर बऱ्याच ते ठेवतो.
हं. ओके. आता आपण थोडं व्हिडिओ जास्त मोठं न करता आपण डायरेक्ट ह्याचं कॅल्क्युलेशनवरती येऊया की किती महिन्याला तुम्हाला खर्च किती करावा लागतोय आणि कंपनीकडून किती इन्कम होतोय?
शॉर्टकट. हां, साधारणतः महिन्याला लेबर चार्जेस सगळं जर धरलं तूच वगैरे 50,000पर्यंत मला खर्च येतो मिनिमम.
हं. लॉटला, एका लॉटला.
हां, काय झालं
ओके. 45 दिवसामध्ये एक लॉट जातोय.
50,000. आणि व्यवस्थित पक्षी बसला तर 1.60 1.70पर्यंत मला पेमेंट मिळतं.
व्यवस्थित पक्षी बसला म्हणजे त्याचं किती वजन?
कॉस्टिंग वजन साधारण 3 किलो किंवा त्याचा FCR मॉर्टलिटी ह्याचं जर बेस ओके राहिला तर पैसे खूप मिळतात, म्हणजे बऱ्यापैकी मिळतात, राहतं मग.
ओके राहिला, बरोबर. हं, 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 हं. बऱ्यापैकी म्हणतात. तरी पण नवीन कोण जर सुरुवात करायचा असेल कुणाला तर त्याला हं, हं.
स्वतः स्वतः त्यात लक्ष दिलं पहिल्यापासून तर तो ठीक आहे, नाही तर पहिले लेबर चार्जेस ह्याच्यातच त्याला पैसे जातात निम्मा.
हं, हं, हं. हं, हं.
त्यामुळे स्वतः लक्ष दिलं तर पैसे राहतात.
ओके, ओके. हं. ओके, ठीक आहे. धन्यवाद सर. म्हणजे पहिल्या पार्टमध्ये खूप चांगली तुम्ही माहिती दिली. असेच आपल्याला पोल्ट्रीबद्दल चांगले व्हिडिओज बघायला भेटतील. पोल्ट्रीबद्दल अजून काय माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कमेंट करू शकता. सरांचा नंबर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. कुणाला काय अजून माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तुम्ही कॉल करू शकता. दुसरी गोष्ट, पोल्ट्रीमध्ये काय अडचणी आहेत ह्याच्याबद्दल आपण दुसरा पार्ट बनवणार आहे. परत पोल्ट्रीमध्ये फायदा कशात आहे आणि काय केल्यामुळे जर तोटा होतो आहे ह्याचे आपण तिसरा पार्ट बनवणार आहे. टोटल 3 पार्ट बनणार आहेत या शेडवरती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.